मंद्रूपमधील अमर पाटील यांच्या जाहीर सभेसाठी नितीन बानगुडे पाटील यांच्या सभेला मोठ्या प्रमाणात जनसमुदाय उपस्थित होते. अमर पाटील व रतिकांत पाटील हे दोघेही या तालुक्यासाठी खूप विकासाचे कामे केले आहेत. अशा विकासाचे कामे करणाऱ्या व्यक्तीला तुम्ही निवडून द्या, असे प्रतिपादन नितीन बानगुडे पाटील यांनी केले. नंतर इंडीचे आमदार रविकांत पाटील यांनी सुद्धा सभेमध्ये भाषण केले. यांनी पाटील यांना निवडून देण्याचे आवाहन केले. अमर पाटील हे विकास करतील, मी ग्वाही देतो, असे म्हणून अमर पाटीलला मतदान करण्याचे आवाहन रवी पाटील यांनी केले. यावेळी माजी आमदार रतिकांत पाटील यांनी भाषण केले. आमदार रतिकांत पाटील म्हणाले, मी आमदार असताना 300 कोटीचं कामे त्यावेळी रस्त्याचं काम मी केलो होतो. अनेक ठिकाणी कामे मी केलेलं आहे. अनेक सामाजिक काम मी केलो आहे. अनेक विकासाची कामे मी त्यावेळी केलो होतो आणि आता माझ्या मुलाला संधी द्या, माझा मुलगाही तुम्हाला माझ्यापेक्षा दुपटीने काम करून दाखवेल, असे प्रतिपादन रतिकांत पाटील यांनी केले.
ज्याची मशाल प्रज्वलित केली, ज्या मशालीनं आई जगदंबे पुढंच महाराष्ट्र धर्माचं साकडं घातलं, ज्या मशालीनं स्वातंत्र्य लढ्यामध्ये क्रांतीच्या ज्वाळा निर्माण केल्या, ती मशाल घेऊन अमर रतिकांत पाटील उभा आहे. त्यामुळे 20 तारखेला मशालीचं बटन दाबा आणि अमरजींना विक्रमी बहुमतानं विजयी करा. जाताना एकच सांगतो, जर जगणं करायचं असेल खुशालीचं तर बटन दाबा मशालीचं. जय महाराष्ट्र.
ಅಮರ್ ಪಾಟೀಲ್ ಇವರು ಪ್ರಚಾರ ಸಭೆ ಸಲುವಾಗಿ ನಾ ಇಲ್ಲಿ ಬಂದೀನಿ. ತಾವು ವಿಚಾರ ಮಾಡಿರಿ, ನಮ್ಮ ದೇಶ ಎಲ್ಲ ಸಮಾಜದ ಇದ್ದಿದ್ದು ಇದು ದೇಶ. ನಮ್ಮ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ಇರ್ಬೋದು, ನಮ್ಮ ದೇಶ ಇರ್ಬೋದು. ಯಾಕಂದ್ರೆ ಇಲ್ಲಿ ಹಿಂದೂ ಇರ್ತಾರೆ, ಮುಸ್ಲಿಮ್ ಇರ್ತಾರೆ, ದಲಿತರು ಇರ್ತಾರೆ, ಕ್ರಿಶ್ಚಿಯನ್ ಇರ್ತಾರೆ, ಎಲ್ಲ ಸಮಾಜ ಈ ಊರಲ್ಲಿದೆ, ಈ ದೇಶದಲ್ಲಿದೆ. ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಕೆಲವು ಜನ ಹೇಳ್ತಿದ್ದಾರೆ ಬಟ್ಟಂಗೆ ತೋ ಕಟ್ಟಂಗೆ, ಯಾರು ಕಟ್ಟಲ್ಲ ಕಟ್ಟಸಲ್ಲ ಏನೂ ಇಲ್ಲ. ಯಾವ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಅವ್ರು 70 ವರ್ಷ ಈ ದೇಶದಲ್ಲಿ ರಾಜ್ಯ ಮಾಡಿದ್ರು, 70 ವರ್ಷದಲ್ಲಿ ಯಾರು ಕಟಾಸಿಲ್ಲ, ಯಾರು ಬಟಾಸಿಲ್ಲ. ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ತಾವು ಯಾವ ಪರಿಸ್ಥಿತಿದಾಗ ಇದ್ದೇವೆ ಇದು ನೆನಪು ಮಾಡಿರಿ, ವಿಚಾರ ಮಾಡಿರಿ.
ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಸುಭಾಷ್ ದೇಶ್ಮುಖ್ ಅವರು ಇಲ್ಲಿ ಶಾಸಕರಾಗಿ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಿದ್ದಾರೆ. ಎಷ್ಟು ಕೆಲಸ ಮಾಡ್ಯಾರ ನನಗೆ ಗೊತ್ತಿಲ್ಲ, ಆದರೂ ದುಡ್ಡು ಮಾತ್ರ ಚೆನ್ನಾಗಿ ಗಳಿಸಿದ್ದಾರೆ. ಇವತ್ತೇನು ನಾವು ಟ್ಯಾಕ್ಸ್ ರೂಪದಲ್ಲಿ ದುಡ್ಡು ಕೊಡ್ತೇವೆ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ.
घेणार नाही. मी आपलं सर्वांचं मी परिचय असलेला उमेदवार आहे आणि माझ्याबद्दल जास्त सांगायची गरज नाही. तुम्ही मला जवळून ओळखता सगळेजण, कारण मी तुमच्या एक घरचं सदस्य असल्यासारखं आहे, एक कुटुंबाचा एक सदस्य आहे मी तुमचं. कारण मी गेल्या 12 वर्षापासून मी मंद्रूप या गावामध्ये येतो. सुख असू दे, दुःख असू दे, कुठलाही कार्यक्रम असू दे, माझं नेहमी जनतेसोबत थेट संपर्क आहे. आज तुम्ही बघितलात, आमच्या वडिलांनी खूप चांगलं मार्गदर्शन केलं, परिस्थिती सांगितलं, काय चाललं काय नाही. अनेक उमेदवार थांबले म्हणले, अनेक लोक अपक्ष उमेदवार आहेत, काही BJPचे बी टीम देखील थांबलेले आहेत. जर आपण अपक्ष उमेदवाराला मतदान टाकलं तर कोणाला जाईल ते मतदान? BJPला जाईल. मग तुम्ही टाकणार का अपक्ष उमेदवाराला? मग डुप्लिकेट जे बी टीम आहे BJPचं, कोण आहे तुम्हाला सर्वांना माहिती आहे, त्याला तुम्ही मतदान करणार का? म्हणून आज आपल्या पाहुण्या रावळे मित्रपरिवार जे कोणी असतील त्यांना आज तुम्ही सांगणे गरजेचं आहे. आज आपला हक्काचा आमदार होणे गरजेचं आहे. आज आपल्याला उपलब्ध असणारा आमदार आज गरजेचं आहे तालुक्याला, कारण आज आपलं स्थानिक जे विद्यमान आमदार आहेत, मंत्री होते, आमदार होते, म्हणावं तसं विकास झाला नाही. 15 वर्ष मागं गेले आपलं तालुका. आज MIDC करतो म्हणले, ते देखील ते करू शकले नाहीत. वडापूर येथे बॅरेज करतो म्हणले, ते त्यांच्याकडून झालं नाही. आज आपल्या शेजारच्या राज्यामध्ये सादेपूर उमराणे येथे मोठं बॅरेज होऊ शकते, पण आपल्याकडे का होऊ शकत नाही? हे आमदारचं लक्ष नाही या तालुक्यामध्ये. त्यांच्या फक्त स्वतःच्या संस्थाकडे लक्ष आहे. त्यांचं कारखाना वाढला पाहिजे, त्यांचे धंदे वाढले पाहिजे, प्रॉपर्टी वाढायला पाहिजे. त्यांना वेळ नाही जनतेला वेळ देण्यासाठी. काय वेळ आमदारना? मग असला आमदार पाहिजे का तुम्हाला? मग आज आपल्याला उपलब्ध असणारा नेता गरजेचं आहे. आज आमचं काही नाही, मी शेतकरी आहे एक. आज माझं फक्त आमदार झाल्यावर माझं एकच काम असणार आहे, आपलं जनसेवा करायचं, फक्त एकच काम असणार आहे. सांगतो मी तुम्हाला सांगतो, ज्या दिवशी मी आमदार होईन या तालुक्याचा मी आमदार नसून तुम्ही सर्व असणार आहे समोर बसलेला. अशा पद्धतीचं आम्हाला काम करायचं आहे. आमचे डोणे साहेब.